हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आपण ॲपल जाम बनवणार आहोत. इथे मी ॲपल घेतलेले आहेत आणि हे बीट घेतलेलं आहे. एक बीट आहे हे. तर ह्यापासून आज आपण ॲपल जाम बनवणार आहोत, जे आपण घरच्या घरी करणार आहोत. त्यामुळे मुले मार्केटमधल्या जामचा इथे वापर करणारही नाहीत आणि ते आपल्यासाठी हेल्दी देखील असेल. तर ही माझी मुलगी आरुषा. हाय आरुषा. तर आता हिचं आवडीचं आहे हे जाम, त्यासाठी ही इथंच बसलेली आहे. तर हे ॲपल आहे, तर ह्याच्यावरची आपण साल काढून घेणार आहोत. तर इथे अशा प्रकारे मी हे साल काढून हे ॲपल कट करून घेतलेले आहेत आणि आपण हे बीट देखील साल काढून याचं हे कट करून घेणार आहोत. अगदी एकच बीट वापरले आहे, त्यामुळे मुलांचं रक्तवाढीसाठी देखील मदत होईल. मुलं अशा प्रकारे बीट खात नाहीत, तर आपण ही आयडिया केली तरी चालेल. तर अगदी थोडं पाणी घालून ह्याच्यामध्ये मी ह्याच्या अगदी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, दोन शिट्ट्यानंतर आपला ॲपल आणि बीट छान असं हे शिजलेलं आहे. तर आता आपण हे छान असं मिक्सरमधून हे मॅश करून घेणार आहोत. तर मिक्सरमधून ही प्युरी अशी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता ह्याची थिकनेस. तर ह्या चाळणीतून मी तुम्ही अजून एकदा चाळून घेऊ शकता. ह्यातलं पाणी देखील हे काढून आपल्याला घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये हे घातलेलं आहे आणि ह्याच्यावर तुम्ही मी दीड वाटी साखर घातलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि दीड वाटी साखर घातल्यानंतर आपण हे हलवून घेऊन छान असं अगदी मंद आचेवर आपण हे छान असं शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत ह्याच्यातलं पाणी वेगळं होत नाही तोपर्यंत आपण छान असे शिजवून घेणार आहोत. पाणी वेगळं आणि जाम वेगळं झाल्यानंतरच आपण हे छान असं बघू शकता तुम्ही. तर अगदी पाणी वेगळं झालेलं आहे आणि साखर देखील याच्यामध्ये छान अशी अटत आलेली आहे. तर आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याला घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत. तर मंद आचेवरच आपल्याला हे काम करायचं आहे. जाडसर थिकनेस येत नाही तोपर्यंत आपण छान असं हलवूनच घेणार आहोत. तर बघू शकता आता घट्ट असं झालेलं आहे, याची थिकनेस देखील आणि कन्सिस्टन्सी बघू शकता अगदी विकत जामसारखी झालेली आहे. तर आता काढून हे आपण थंड होऊ देणार आहोत.
तर आणखी एक ते दोन मिनटं मी छान असं हे परतवून घेणार आहे. आणि आता हे झाले का नाही ओळखण्यासाठी मी ते प्लेटवर असं हे जाम ठेवणार आहे, जेणेकरून ते जर असं खाली घसरत येत असेल तर ते झाले नाही असं समजावं. आणि बघा तुम्ही हे अगदीच खाली देखील येत नाही आहे, छान असं बसलेलं आहे एका ठिकाणीच. आपलं जाम रेडी झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत, जेणेकरून याची टेस्ट आणखी वाढेल. तुम्हाला जर गोड हवा असेल तर तुम्ही आणखी देखील साखर दीड, मी इथे दीड वाटी वापरली होती, तुम्ही दोन वाटी जरी वापरलं तरी चालेल. तर बघा इथे अशा प्रकारे हे जाम आपलं थिकनेस झालेलं आहे, रेडी झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आणि काचेच्या बरणीमध्ये असं भरून तुम्ही हे सहा महिने देखील टिकतं. तर कसं वाटलं तुम्हाला हे ॲपल जाम नक्की सांगा. मुलं बाहेरचं जाम खाण्यापेक्षा हे छान वाटतं. तर कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.